मित्रांनो नमस्कार. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावतीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा स्वागत आहे. एक आनंदाची म्हणा किंवा महत्त्वाची म्हणा अशी एक बातमी आज आपण तुमच्याशी शेअर करतोय. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाद्वारे आयुक्तालयाद्वारे आजच एक परिपत्रक महत्त्वपूर्ण आणि ते सुद्धा व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात. मित्रांनो, मुदतवाढ मिळालेली आहे आणखी पंधरा दिवस, म्हणजे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया शासकीय वसतिगृहांमध्ये जी आपण मागच्या दीड ते दोन महिन्यापासून चालू केलेली आहे, त्यामध्ये शैक्षणिक संस्था, काही वैद्यकीय, अभियांत्रिकी आणि मॅनेजमेंट शाखेच्या कॅपराऊंडचे अजूनही प्रवेश निश्चित झालेले नाही आहे आणि म्हणूनच सामाजिक न्याय विभागाद्वारे आयुक्तालयाने हा निर्णय घेतला की पुन्हा आपल्याला दहा ते पंधरा दिवस प्रवेश अर्ज करण्याची, ऑनलाईन प्रवेश अर्ज पोर्टलवर जाऊन भरण्याची मुदतवाढ नक्कीच मिळायची आणि ती मिळण्यासाठी विद्यार्थ्यांद्वारे, पालकांद्वारे किंवा प्रशासनाद्वारे सुद्धा वेगवेगळ्या स्तरावर माहिती मिळवली जात होती आणि तशी मागणी केली जात होती. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता या परिपत्रकाच्या अनुषंगाने व्यावसायिक अभ्यासक्रम याची मुदत जी पंधरा सप्टेंबरपर्यंत होती ती आता तीस सप्टेंबरपर्यंत झालेली आहे आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मेरिट लिस्ट म्हणजे गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे आणि प्रवेश प्रक्रिया ही ॲक्च्युअल स्टेजला सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांना आवर्जून सांगायचं आहे की काही ठिकाणी जिथे शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशा ठिकाणी सुद्धा <clears throat> काही विद्यार्थ्यांना आपल्याला प्रवेश भरता करता म्हणजे फॉर्म भरता आलेला नव्हता, त्यामुळे त्यांनीसुद्धा जर ऑफलाईन फॉर्म जमा केलेला असेल तर आता या वाढीव मुदतीमध्ये त्यांनी आपला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि त्याची हार्ड कॉपी, डॉक्युमेंट्स जे रिलेटेड संबंधित डॉक्युमेंट्स आहेत ते सगळं जोडून ते जमा करायचे आहे नजीकच्या वसतिगृहामध्ये. अमरावती शहराबद्दल जर आपण विचार केला, जिल्ह्याबद्दल विचार केला तर तालुका, जिल्हा आणि विभागीय स्तराचे विविध वसतिगृह मुलामुलींचे चालवले जातात आणि इथे सुद्धा सन्माननीय प्रादेशिक उपायुक्त आणि सन्माननीय सहाय्यक आयुक्त महोदयांच्या माध्यमातून नम्र आवाहन करण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि गरजू, इच्छुक आणि पात्र विद्यार्थ्यांनी लगेच आपला ऑनलाईन फॉर्म पोर्टलवर जाऊन भरायचा आहे. हार्ड कॉपी आणि संबंधित डॉक्युमेंट्स नजीकच्या वसतिगृहाला म्हणजेच मुलींच्या वसतिगृह कॅम्प किंवा इतरस्त जे वसतिगृह आहेत जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, तिथे जिथे तुम्ही त्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये ॲडमिशन घेतलेली आहे आणि विभागीय स्तरावर निंभोरा येथे पाचही वसतिगृहांच्या जे कॅम्पस आहे, संकुल आहे, तिथे आपल्याला हार्ड कॉपी आणून जमा करणे अनिवार्य आहे. याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. तर पुनश्च एकदा ज्यांनी फॉर्म भरू शकले नाही त्यांनीसुद्धा या संधीचा उपयोग करून घ्यायचा आहे आणि वसतिगृहाच्या सामाजिक न्याय विभागाच्या या प्रक्रियेला तुम्ही प्रतिसाद द्यायचा आहे. त्यामध्ये या संधीचा लाभ ऑनलाईन फॉर्म भरून आणि त्याची हार्ड कॉपी वसतिगृहाला जमा करून करून घ्यायचा आहे. धन्यवाद.